नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही सारखं सारखं का नाही बेसन पिठलं, त्यानंतर अजून काय झुणका वगैरे खाऊन जर कंटाळा आला असेल तर जरासं आज बेसनचाच खरं एक वेगळा प्रकार का नाही, आणि ते बी मंडळी नुसता प्रकार नाही तर भाजीचा प्रकार आहे. तर ते कुठला प्रकार कसं बनवायचं काय काय ते सगळं तुम्हाला कारभारण्यात सांगणारच आहे, पण जरासं वेगळा अनोख्या पद्धतीचा हा पदार्थ आहे. नक्की तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि असा एक पदार्थ तुम्ही सुद्धा का नाही बनवायचा आहे. त्यामुळे आता करूयात सुरुवात या रेसिपीला. कारभारने कसं म्हणतेस?
होय चालतंय की.
चालतंय. आणि ह्याला साहित्य बी लई लागत नाही, एकदम घरच्या साहित्यात आणि पटापट होणार ही रेसिपी आहे, त्यामुळं नक्की बघा.
हो.
चला करूयात सुरुवात आता या रेसिपीला.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण आहे ना कांदा आणि बेसन घालून मस्त एक भाजी बनवणार आहोत. तर ते भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूया. हे बघा, आता आपण इकडे आहे ना चार कांदा असं उभं पातळ चिरून आहे ना असं सगळं आपण सुटसुटीत करून घेतलेलं आहे. असंच आपल्याला आहे ना सुटसुटीत करून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा आपण इकडे एक वाटी बेसन पीठ घेतलेले आहे, कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे, एक लसूण सुद्धा मी खलबत्त्यात बारीक करून घेतलेले आहे, कोथिंबीर सुद्धा आहे ना बारीक चिरून घेतलेले आहे, मीठ आणि आपलं देशी हळद पावडर घेतलेले आहे, आपलं घरचं कांदा लसूण मसाला, जिरा आणि मोहरी घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आपण इकडे एक दुसरे एक ताट घेतलेले आहे, त्यामध्ये आपण हे बेसन पीठ घालूया आणि आपल्याला ह्यामध्ये ना थोडंसं आपण मीठ घालूया चवीपुरतं आणि थोडंसं आपण देशी हळद पावडर. तुम्हाला कोणाला लागलं तर आहे ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करू शकताय, तुम्हाला पण आहे ना घरपोचच मिळेल. तर आपण सगळे एकजीव करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये आहे ना थोडं थोडं पाणी घालून आपल्याला चांगलं असं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. सगळं असं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे एकदम पण पाणी घालायचं नाही, जास्त सुद्धा आपल्याला पातळ करून घ्यायचं नाही. त्यासाठी आपल्याला थोडं थोडं पाणी घालूनच आपल्याला सगळे एकजीव करून घ्यायचं. हे बघा, आता आपण चांगलंच आहे ना सगळं असं आपण पीठ आहे ना असं एकजीव करून घेतलेले आहे, एकसारखंच असं मौसूद झालेले आहे. आता आपण एक पाच मिनिटं बाजूला ठेवूया, चांगलं असं मऊ होईल. हे बघा, आता तेल गरम झालेले आहे. आता आपण तेलामध्ये ना एक अर्धा चमचाभर आपल्याला मोहरी घालायचं आहे. मग आता मोहरी सुद्धा चांगलं असं तडतडलेले आहे, तर जिरं घालते, जरा जिरं सुद्धा मस्त फुललेले आहे. तर आता आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. बघ आता कांदा घातलेला आहे, तर आपण आहे ना चांगलं असं परतून घेऊया. कांदा पूर्ण असं लालसर होईपर्यंत आपल्याला आहे ना हे परतून घ्यायचं आहे.
आता मस्त कांदा सुद्धा लालसर झालेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया लसूण, आपण बारीक करून घेतलं ते घालायचं. लसूण सुद्धा आपल्याला कांदा बरोबर चांगलंसं परतून घ्यायचं आणि बारीक चिरलेला टोमॅटो, टोमॅटो सुद्धा आपल्याला पूर्ण असा मऊसूद करून घ्यायचं. आता कांदा टोमॅटो वगैरे सगळं मऊसूद झालेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया देशी हळद पावडर, थोडंसं घालायचं आणि आपलं अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने डंकावर कुटलेला आपले घरगुती मसाला आहे, कांदा लसूण मसाला, मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा खूप छान आहे आणि खायला पण चविष्ट आहे. कोणाला लागलं तर आपला व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करू शकताय, तुम्हाला पण आहे ना घरपोचच मिळेल. मग आता पण चांगलं असं सगळं आपल्याला मसाला हे भाजून घ्यायचा आहे. मग आता चांगलं सगळं भाजलेले आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे पाणी. आता आपण एवढं पाणी घातलेलं आहे आणि ह्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कोथिंबीर घालूया आणि हे रस्सासाठी आहे ना आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि चांगलं असं आपण हे पाणी आहे ना उकळेपर्यंत ठेवायचं आहे. हे बघा आता आपण इकडे बेसन पीठ चांगलं असं मौसूद होण्यासाठी ठेवलं होतं, बघू शकता असं चांगलं असं मौसूद झालेलं आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये सगळं आपल्याला हे कांदा घालायचं आणि सगळं आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा आपण भजीलासाठी कसं करतो ना त्याच पद्धतीने आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आणि आपल्याला रस्साला उकळ आले की त्यामध्ये आपल्याला हे घालायचं आहे. तर आपण रस्साला उकळ आल्यावरच आपल्याला त्यामध्ये वापरायचं आहे. हे बघा आता रस्सा आहे ना चांगलंसं उकळत आहे आणि इकडे आपण बेसन पीठ आणि कांदा आहे ना सगळे एकजीव करून घेतलं ना ते आपल्याला असं एक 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 गोळा करून आहे ना आपल्याला आता हे रस्सामध्ये सोडायचं आहे. असं आपल्याला सगळीकडे ना सोडायचं आहे.
हो, आता आपण ह्या पद्धतीने सगळं सोडलेले आहे. आता आपण आहे ना एक दहा मिनिटं हे चांगलंसं आपण आहे ना शिजवून घेऊया. ह्याच्यावरती झाकण लावते आणि चांगलंसं आपल्याला दहा मिनिटं शिजवून घ्यायचं. हे बघा आता दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण भाजी तयार झाले का नाही बघूया. झाकण काढूया. हो, आता झाकण काढते. बघू शकताय मस्त आहे ना शिजत आहे आणि जाडसर सुद्धा झालेले आहे रस्सा आणि दिसायला पण छान दिसतो आणि खायला तर मस्तच लागणार आहे. असं या पद्धतीने आपण इकडं कांदा आणि बेसन पीठ वगैरे घालून आहे ना मस्त ही भाजी तयार करून घेतलेली आहे. बघू शकताय चांगलं असं पण शिजलेले आहे. तर आता आपण आहे ना हे खाली काढून घेऊया. हे बघ आता इकडे खाली घेते. हो, मस्त तर दिसतोय आणि हे भाकरी बरोबर चपाती बरोबर भाताबरोबर तर आहे ना मस्त लागतो. तुम्ही पण आहे ना ह्या पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला पण आहे ना नक्की आवडेल. पातळ होत नाही काय नाही, मस्त असं जाडसर होते. आणि असं आपण आहे ना वेगवेगळं असं आपण कालवण वगैरे केलं ना सगळेजण आवडीनं खातील. असं या पद्धतीने तुम्ही पण करा. तर तुम्हाला आजचा रेसिपी कसा वाटला ते जरूर मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.